नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर आज मला शनिवारचा उपवास आहे आणि आज गणेश जयंती पण आहे, त्याच्यामुळं सोनूच्या मम्मीला पण उपवास आहे. तर आम्ही साबुदाणा बनवतोय. कढई सरकारकडून गिफ्ट भेटलेली आहे ना,
कामगारचे भांडे भेटलेले ना मला कामगार योजनेचे, त्याच्यामधली कढई काढली मी आज.
चांगली आहे.
हा हा बुटजाडे.
बुडजाड आहे का? तर याच्यामध्ये तिने अगोदर तुंप टाकलेलं आहे.
अगोदर बटाटे उकडून त्याचे साल काढून घेतले, याच्यात तूप टाकलं, मग बटाटे टाकले आता, आणि थोडं मीठ टाकून हलवून घेतलं.
इकडं शेंगदाण्याचा कूट केला तिनं ओबडधोबड.
हा, हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे. आमची लाईट नाही तर कुटून घेतलं मी त्याला.
हा लाईट नसल्यामुळं खलबत्त्यात कुटला.
हा, आता त्याच्यात टाकून दिलं मी आणि त्याला छान असं हलवून घ्यायचं बटाट्याला आणि त्याला.
साबुदाणा रात्री भिजू घातलेला असतो की
हा, साबुदाणा मी रात्रीच भिजू घातला होता. थोडं तुंप टाकते, कमी पडलं.
कोल्ड कोल्ड झालं जरा.
हा, तुम्हाला कोणाला कोणाला आज गणेश जयंतीचा उपवास आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगा मला.
आणि हे टाकला याच्यात साबुदाणा.
हा, आता टाकते वरून मीठ.
बटाट्यात थोडंसं टाकलं, थोडंसं.
आता साबुदाण्यात
आता त्याला मिक्स करून घेणार.
छान त्याला ते मला आवडते तसे त्याला मिठातले बटाटे.
हे बटाटा कशासाठी काढला? तर आज आम्ही छत्रपती संभाजीनगरला चाललो, तिथं एका दवाखान्याची जाहिरात आहे.
हा,
तर मग असं बाहेर जायचं असलं तर आम्ही स्वयंपाक बनवत नाही बसत घरी, रस्त्यानंच काहीतरी खाऊन घेतो आहे ना.
कारण की तितकाच वेळ लागतो घरी आणि दूर जायचं राहतं, त्याच्यामुळे मग रस्त्यानेच थोडंफार खाऊन घेतो. पण मग आज उपवास असल्यामुळं घरी पण आपल्याला गणपतीला नैवेद्य ठेवायचा राहतो, तर मग आम्ही पण घरीच फराळाचं केलं आणि देवाचं पण होतं.
आज गणेश जयंतीचं बऱ्याच घरी व्रत पण असतं आहे ना.
हो, अभिषेक करता आमचं सोनू करणार आहे, त्याची पूजा झाली, अभिषेक तो करून घेणार आहे.
आणि आता लाईट आली बघा.
लाईट गेलेली होती सकाळची आमची, आत्ताशी आली.
मला साबुदाणा जास्त आवडत नाही, पण जर लिंबू आणि
दही
किंवा दही जर असेल तर मग थोडं आंबट आणि साबुदाणा असं जर असलं तर चांगलं लागतं पहा. तर दही
दही आणलेलं आहे बघा आमच्या चुलत सासू इथं बाजूला, यांच्या काकू त्यांच्याकडून.
आणि आता मोकळा मोकळा होणार आहे पहा साबुदाणा.
त्याच्यावर झाकण ठेवून देते बघा एकदा, मग कसं नरम होतो छान. हा गॅस करून झाकून ठेवायचं पाच मिनिटं. असे बटाटे पण काढतं कोणी कोणी, मला आवडते मी काढते, बरेच जण काढता मला माहिती, छान लागतं.
साबुदाणा मोकळा मोकळा पाहिजे आणि त्याच्यात थोडेसे शेंगदाणे जास्त पाहिजे, मग त्याला चव येते.
हा,
जास्त गाऱ्यासारखा नाही पाहिजे साबुदाणा आहे ना.
उपवास असल्यावर भांडे बी खूप कमी पडता बरं का.
हा भाकरी भाजीसाठी जे भांडे वापरायची गरज असते ते वापरायची गरज नाही.
आज आमचे बघा सगळे सकाळपासून फक्त एवढे थोडेसेच भांडे पडलेले, एक छोटं टोपलं बस
एवढेच भांडे धुवायचे सोनूच्या मम्मीला.
झालं.
आणि हाफ गॅसवर बनवते सोनूची मम्मी.
हा, मग छान नरम होतो आणि चवदार पण लागतो.
तर चला, साबुदाणा रेडी होता आला आपला.
या फराळाचं करायला. बघा कसं मोकळा झाला.
व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.